मला सांगा मुलांनो, कांदा खायला कोणाला कोणाला आवडतो? अरे वा, सगळ्यांना आवडतो आहे की नाही? हा. आपल्या परसबागेमध्ये आपण सेंद्रिय भाजीपाला पिकवतोय. यामध्ये आपण वांगी, टोमॅटो, मिरची, कोबी यांच्या रोपांची लागवड केलेली आहे. याच पद्धतीने आपण मेथी, शेपू, चुका, पालक यांच्या बियांची सुद्धा लागवड केलेली आहे. जसं आपण रोप लावतो, बिया लावतो, त्याच पद्धतीने काही भाजीपाला लावण्यासाठी आपल्याला त्यांचे कंद लावावे लागतात. तर कांदा ही जी वनस्पती आहे, आपल्या आहारामध्ये आपण कांद्याचा समावेश करतो. त्या कांद्याची लागवड करताना सुद्धा त्याचे असे कंद लावतात. आपण आपल्या परिसरामध्ये बाजारात पाहिलं तर असे दोन प्रकारचे कांदे आपल्याला पाहायला भेटतात. एक म्हणजे लाल कांदा आणि एक म्हणजे पांढरा कांदा. पांढरा कांदा आणि लाल कांदा असे कांद्याचे दोन प्रकार आपल्याला आपल्या परिसरामध्ये पाहायला भेटतात. आपण गादी वाफ्यामध्ये सुद्धा आपण कांद्याची लागवड करू शकतो आणि सरी वाफ्यामध्ये सुद्धा आपण कांद्याची लागवड करू शकतो. मला सांगा बरं, कांद्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? ओनियन. ओनियनची स्पेलिंग कोण सांगू शकतं? अरे वा, सगळे सांगतायत, खूप छान. बघा, परसबागेचा आपल्याला असा फायदा होतोय, आपण जवळपास सगळ्या भाज्या आणि सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या, वेगवेगळी झाडं, सगळ्यांचे स्पेलिंग आपण पाठ केलेले आहेत, आपल्याला ते समजलेले आहेत. हा आहे लाल कांदा. कोणता कांदा आहे हा? सुरुवातीला या कांद्याचं बी आपल्या शेतामध्ये वाफ्यामध्ये टाकतात आणि हे कांद्याचं रोप तयार करतात. हे कांद्याचं रोप तयार केल्यानंतर मग काय करतात पहा, त्याच्या अशा जुड्या बांधून मग ज्या ठिकाणी लावायचं तिथं नेलं जातं. मग या कांद्याचे असे हे शेंडे कट केले जातात आणि हा कांदा आपण आपल्या परसबागेमध्ये आता लावणार आहोत. एका ठिकाणाहून रोप उपटल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी लावताना त्या कांद्याच्या मुळ्या मोकळ्या होतात, म्हणून त्या कांद्यामधली ताकद वाया जाऊ नये आणि कांद्याचा जो फुटवा आहे तो चांगला व्हावा म्हणून शेतकरी या पद्धतीने त्या कांद्याची पुढची शेंड्याची पात कापून टाकतात. आता हे रोप आपलं लागवडीसाठी योग्य त्या पद्धतीने तयार केलेलं आहे आपण. हा विद्यार्थी मित्रांनो, हा जो कांदा आहे हा ऑगस्ट महिन्यामध्ये लावला जातो आणि दिवाळीच्या आसपास तो कांदा काढण्यासाठी योग्य म्हणजे त्याची वाढ होते आणि जर पाऊस झाला तर त्याचा कालावधी काही वाढतो. 3 महिन्याचा हा जो कांदा आहे, पावसाळ्यामध्ये जो कांदा लावतात त्याला हळीवाचा कांदा म्हणतात. हळीव काय म्हणतात? हळीव.
हा.
त्यानंतर तयार केलेल्या सऱ्यांमध्ये या कांद्याच्या रोपांची लागवड केली जाते. लागवड करताना ही काळजी घेतली जाते की ते रोप जास्त जवळजवळ पण लागू नये आणि जास्त विरळ पण होऊ नये. म्हणजे शेती करतानासुद्धा कुशलता आवश्यक असते हे मात्र नक्की.
जसं आपण सरी वाफ्यामध्ये कांदा लावलेला आहे, तसंच आपण आता या गादी वाफ्यामध्ये सुद्धा आपण कांदा लावणार आहोत. गादी वाफ्यामध्ये कांदा लावताना तो वाफा आपण पूर्ण पाण्याने गच्च भरवलेला आहे, बरोबर की नाही?
सरी वाफ्याप्रमाणेच गादी वाफ्यामध्येही योग्य अंतर ठेवून कांद्याच्या रोपांची लागवड केली जाते.
हा आहे गादी वाफा. कोणता वाफा आहे हा? हे आहेत पहा सरी वाफे. कोणते वाफे? आपण गादी वाफा आणि सरी वाफा या दोन्ही वाफ्यामध्ये आपण कांदे लावलेले आहेत. कांद्याचे आपण दोन प्रकार लावलेले आहेत. कोणते कोणते?
लाल कांदा आणि पांढरा कांदा.
व्हेरी गुड. लाल कांदा आणि पांढरा कांदा.